आम्ही आलो आत्ता घाणंद मैदानला. पावसाचं रात्री पडलं, आत्ता काय नाही पाऊस. ह्या फाट्या बघू शकताय तुम्ही. ह्या अतुल शेठ. कठीण आहे त्या फाट्या, काय वलबिल काय नाही असे. पळण्याजोगं रान आहे, व्यवस्थित रान आहे. आणि भरपूर फाट्या सोगळ्या आहेत सुंदर अशा. हे काय म्हण, हे बघा बैल चालत गेले तरी काय अडचण नाही, व्यवस्थित आहे, पळण्याजोगं रान आहे. पाऊस सगळीकडे चालू आहे आपल्या भागात, तिकडं सगळीकडं. इकडं जरासं रात्री पडले, आत्ता काय पाऊस नाही. आणि मैदानाला थोड्यातच सुरुवात होईल. थोडं बिडं चांगलं आहे रान, चिखल नाही, म्हणजे पाऊस पडलाय ओल आहे, पण आपलं खटखटीत आहे, ठणठणीत रान.